नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे नाशिकमध्ये भरलेलं आंतरराष्ट्रीय दर्जाचं कृषी प्रदर्शन, कृषीथॉन कृषी प्रदर्शन. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून शेतकरी दरवर्षी हे कृषी प्रदर्शन बघण्यासाठी येतात आणि शेती संबंधातील विविध प्रकारची जी माहिती आहे ते घेत असतात. या प्रदर्शनाची माहिती शेतकऱ्यांना व्हावी किंवा अनेक शेतकऱ्यांना यंदा अतिवृष्टी झाल्यामुळं म्हणजे सध्याची परिस्थिती अशी आहे की अनेकांना हे कृषी प्रदर्शन बघता आलं नाही आणि त्यांना ते कृषी प्रदर्शन बघता यावं यासाठी हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. संपूर्ण व्हिडिओमध्ये जे कृषीथॉन कृषी प्रदर्शन भरलेलं आहे सर्व प्रकारचे स्टॉल यामध्ये दाखवण्यात आलेले आहेत. तर आपण बघू शकतात की हे कृषी प्रदर्शन यंदासुद्धा अतिशय म्हणजे शेतकरी बांधवांचा उदंड प्रतिसाद लाभलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. हा जो तुम्ही बघताय तो स्टॉल आहे आत्माचा, महाराष्ट्र शासनाचे जे आत्मा विभाग आहे आणि तुम्ही बघत असाल की ते सगळ्या प्रकारचे <clears throat> जे उत्पा शेतकरी उत्पादक गट असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे बियाणं असतील ते तिथं दाखवलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघत आहात का तो जो त्यामध्ये जे काही प्रक्रिया उद्योग वगैरे काही पदार्थ बनवलेले असतात काही गटांनी वगैरे ते सुद्धा इथं त्या स्टॉलमध्ये तुम्हाला दिसत आहेत. आणि शेतकरी बंध शेतकरी बांधव ते बघत असेल, काही मंडळी खरेदीसुद्धा करत आहेत. <clears throat> तिथं ओम गायत्री नर्सरीचा स्टॉल आहे समोर. नाशिक जिल्ह्यातील एक मोठी नर्सरी आहे. महाराष्ट्रात शेतकरी शेतकऱ्यांना ही नर्सरी मोठ्या प्रमाणावर भाजीपाल्याची रोपं पुरवते. त्यानंतर श्रीहरी नर्सरी गुजरातची आहे. नाशिकमध्ये सुद्धा त्याचे आउटलेट आहेत आणि सर्व प्रकारच्या आंब्याच्या व्हरायटी श्रीहरी नर्सरीमध्ये मिळतात आणि मोठ्या प्रमाणावर म्हणजे या नर्सरीची रोपं संपूर्ण भारतभर शेतकरी बांधव घेतात. ड्रीप इंडियाचा स्टॉल आहे, तिथंसुद्धा लोक गर्दी केलेली आहे आणि माहिती घेत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथं तुम्हाला दिसतील. त्यामध्ये महेंद्र ट्रॅक्टरचा तिथंसुद्धा लोक बघतायत, चौकशी करतायत. स्वराज ट्रॅक्टरचाही स्टॉल आहे, मोकळ्या मोकळ्या मैदानामध्ये आहेत हा स्टॉल. आणि आणि शेतकरी बांधव हे प्रदर्शन बघण्यासाठी चा बऱ्यापैकी म्हणजे हे प्रदर्शन बघण्यासाठी चांगली गर्दी केलेली आहे.
अनेक बी बियाणे, खतं, कीटकनाशकं यांच्यासुद्धा कंपन्या आहेत. ड्रीपसारख्या काही कंपन्या आहेत ज्या मशिनरी लागतात म्हणजे सिंचनासंदर्भातल्या, त्यासुद्धा मोठमोठ्या कंपन्यांनी या कृषी प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तर या स्टॉल हे तुम्ही स्टॉलमध्ये बघू शकतात, कारण भाजीपाल्यावरती जे काही कीड नियंत्रण असतं, कीड रोग नियंत्रण, त्याचं त्यासाठी वेगवेगळ्या कंपन्यांची औषधं आणि औषध अशा औषधांचे स्टॉल्ससुद्धा मोठ्या प्रमाणावर या कृषी प्रदर्शनामध्ये आहेत. आणि शेतकरी बांधव या कृषी प्रदर्शनामध्ये प्रत्येक स्टॉलवर माहिती घेताना दिसत आहेत. अनेक स्टॉल्स हे सजवलेले आहेत आणि दर्शनी भागातच माहिती दिलेली आहे. हा पद्मावती सीड्सचा स्टॉल आहे आणि समोर जी बॅग दिसते प्लॅस्टिकची, त्याच्यामध्ये गांडूळ खत तयार करता येतं किंवा कंपोस्ट खत, आपल्याला जो के कचरा वगैरे असतो शेतामध्ये त्यापासून खत तयार करण्यासाठी ही जी बॅग आहे यालासुद्धा मोठ्या प्रमाणावर मागणी आहे शेतकरी बांधवांकडनं. आणि एक आपल्या घरच्या घरी खत तयार करता येतं, त्यामुळे या पद्मावती सीडच्या स्टॉल्सलासुद्धा लोक व्हिजिट करत आहेत. वेगवेगळ्या कंपन्या तुम्ही बघितलं असेल का, काही बियाण्यांच्या कंपन्या आहेत, पंचगंगाचा स्टॉल आहेत, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स आहेत, म्हणजे सर्व प्रकारचे धान्य असतील, भाजीपाला असतील, ती सीड्स आहेत. त्यांचे पत्रकं शेतकरी बांधव घेत आहेत, काही लोक माहिती घेत आहेत. कीटकनाशकांचे जे स्टॉल्स आहेत का कोणते कीटकनाशकं किती मारावेत वगैरे किंवा कंपनीबद्दलची माहिती घेत आहेत. त्यानंतर मल्टीमोल नाशिकमधली एक मोठी कंपनी आहे, तर त्यांचे गोदावरी त्यांची काही सेंद्रिय कीटकना त्यांनी काही सेंद्रिय कीटकनाशकंसुद्धा तयार केलेली आहेत आणि तो स्टॉलसुद्धा काही शेतकरी बांधव माहिती घेताना दिसत आहेत. भरपूर स्टॉल्स इथं लागलेले आहेत आणि तुम्ही बघितलं असेल का ग्रीन प्लॅनेटचा स्टॉल आहे, तिथंसुद्धा शेतकरी बघत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. आता काही स्टॉल्स आहेत असे आहेत की तिथं लोकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आहे. खतं, कीटकनाशकं, बियाणे कंपन्यांचे प्रतिनिधी शेतकऱ्यांना माहिती देत आहेत आणि एक मोठं प्रदर्शन म्हणजे नाशिकमध्ये भरत आहे. गेल्या अनेक वर्षापासून नाशिकमध्ये हे प्रदर्शन भरतं. पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी बांधव येतात, त्याची माहिती घेतात.
आणि त्याचा उपयोग लोकांना होता. वेगवेगळ्या स्कीम्स असतात, वेगवेगळ्या अनुदान असतात, योजना असतात. काही फायनान्सचे सुद्धा स्टॉल्स यावर्षी या प्रदर्शनामध्ये मांडलेले आहेत आणि ते सर्व शेतकरी बांधव बघत आहेत. फक्त शेतकरीच नाही तर इतर सगळे उद्योजक वगैरे सर्व प्रकारची मंडळी इथं येऊन हे स्टॉल बघत आहेत. हा कृषी उद्योग महामंडळाचा स्टॉल आहे, त्यांची काही उत्पादनं आहेत ते सुद्धा अलीकडे फार प्रसिद्ध झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधव किंवा ग्राहक हे जे त्यांचे प्रॉडक्ट आहेत ते खरेदी करताना दिसतात. हा एक बेरीलँडचा स्टॉल आहे, तिथंही शेतकरी बांधव त्याची माहिती घेत आहेत. नवीन नवीन प्रकारचे जे काही झाडं आहेत त्याचे काही नवीन नवीन जे काही उत्पादनं किंवा नवीन झाडं, नवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्याचा शेतकरी मंडळी प्रयत्न करतात. आणि प्रदर्शनाचा हेतूच हा असतो की प्रदर्शनात जाऊन नवीन काय आलेलं आहे, काही नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे का, काही नवीन काही प्लांट वगैरे, नवीन पिकं काही आलेले आहे का, त्याची माहिती घेता येते. काही ज्या कंपन्या असतात, ड्रीपच्या असतात, पाण्यासंदर्भातल्या वगैरे, व्यवस्थापन वगैरे, कीटकनाशकं असतात, त्या भ भरपूर स्टॉल्स इथं आहेत आणि ती माहिती घेताना सगळी मंडळी दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल तुम्हाला बघत. आता हा रिलायन्स ॲग्रीचा स्टॉल आहे, तिथंही काही मंडळी माहिती घेताना तुम्हाला दिसत आहेत. भरपूर गर्दी यावर्षी म्हणजे लाभलेली आहे. म्हणजे अतिवृष्टी झालेली आहे, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अशाही परिस्थितीमध्ये शेतकरी कृषी प्रदर्शनाला व्हिजिट करून नवीन माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि काही कमी खर्चामधल्या काही आहेत का, काही नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे का, काही नवीन योजना आहेत का, काय हे जाणून घेताना आपल्याला दिसत आहेत. आणि हे बघितलं का अवजारांच्या काही स्टॉल्स आहेत, ड्रीपच्या स्टॉल्स आहेत, याच्यावरसुद्धा लोक माहिती घेताना दिसत आहे. काही मोटार्स असतात वेगवेगळ्या प्रकारचे, पाईप असतात वगैरे, त्याच्यासुद्धा जे काही कंपन्या आहेत त्यांनासुद्धा शेतकरी बांधव व्हिजिट करत आहेत. प्रदर्शन मोठ्या प्रमाणावर आहेत आणि जे काही ट्रॅक्टर वगैरे आहेत मोकळ्या आवारामध्ये त्यांनी ठेवलेले असल्यामुळे लोक गर्दी होत नाही, म्हणजे सगळ्यांना माहिती व्यवस्थित घेता येते आणि भव्य असं प्रदर्शन आहे. आणि शेतकरी बांधव ते त्याचा म्हणजे माहिती घेत आहेत, त्याचा आनंद म्हणजे घेत आहेत. आणि अशाच प्रकारची प्रदर्शनं जे आहेत तर ते लोकांना बघता येतात. आणि जे काही शेतकरी म्हणजे जे काही उत्पादक कंपन्या असतात, वेगवेगळ्या कंपन्या, त्यांनाही त्यांची जी प्रॉडक्ट असतात किंवा त्यांची जी उत्पादनं असतात ती एका ठिकाणी अशा कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून लोकांना दाखवता येतात. आणि ही जी परंपरा आहे गेले अनेक वर्ष, म्हणजे तसं महाराष्ट्रातले जे काही मोठे कृषी प्रदर्शन आहेत त्यामध्ये हे कृषीथॉन प्रदर्शन आहेत, आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे. आणि अलीकडे जर बघितलं असेल या कृषी प्रदर्शनामध्ये तर त्यांनी जो आपला ट्रेड आहे, ट्रेडमार्क त्यांनी चांगला बनवलेला आहे. म्हणजे जसं की आपण म्हणतो एक ॲग्री कृषीचं अनेक प्रदर्शनं बघतो तर तिथं दुसऱ्याच प्रकारचे स्टॉल्स असतात कृषीच्या ऐवजी वगैरे, आणि तिथं मग इतर लोकांची गर्दी होते. पण हे प्रदर्शन यावर्षी जेव्हा बघत आहोत की चांगल्या प्रकारचे ज्या आपल्या कंपन्या आहेत महाराष्ट्राच्या, आता एलोरा सीड्स कंपनी, त्यांची दर्जेदार सीड्स असतात, तर ते लोक बघतायत, घेतायत. आणि शेतकऱ्यांना जे काही उपयोगाचे स्टॉल्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारची माहिती देणारे आहेत, त्या ते जे स्टॉल्स आहेत ते मोठ्या प्रमाणावर इथं आहेत. त्यानंतर नवीन जे तंत्रज्ञान आहेत ते म्हणजे ड्रोन वगैरे, त्या ड्रोनच्या स्टॉलवरसुद्धा शेतकऱ्यांची गर्दी होताना दिसत आहेत आणि माहिती करून घेत आहेत. साधारणतः एक सहा लाखापासून ड्रोन घेता येतं आणि सामूहिक शेतीच्यासाठीसुद्धा हे ड्रोन वापरता येतं, ड्रोन भाड्यानेसुद्धा देता येतं आणि त्यासाठी शासनाची काही योजना म्हणजे त्याला अनुदान वगैरेसुद्धा मिळतं, त्याची माहिती शेतकरी घेत आहेत. आणि एकत्रित जी शेती असते त्या एकत्रित शेतीला सुद्धा हे ड्रोन म्हणजे जे ज्याला आपण आधुनिक तंत्रज्ञान म्हणतो ते वापराकडे आता शेतकऱ्यांचा कल वाढत चाललेला आहे. कारण भारताची एवढी मोठी लोकसंख्या आहे आणि शेतीक्षेत्र कोरडवाहू आहे महाराष्ट्रासारख्या ठिकाणी बऱ्या मोठ्या प्रमाणावर आहे, भारतातसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे शेतीचं जे आधुनिक तंत्रज्ञान आहे ते वापरल्याशिवाय उत्पादन वाढणार नाही. जसे आता वेगवेगळ्या सीड कंपन्या आहेत त्यांचेसुद्धा नवीन नवीन सीड्स मार्केटमध्ये येत आहेत, नवीन नवीन जे काही कीटकनाशकं वगैरे येत आहेत त्याचं सगळी मंडळी त्याचा उपयोग करत आहेत आणि आणि गर्दी पण होत आहेत. जर बघितलं तर लोकं जाणून घेत आहेत का नवीन काय आहेत आणि ज्या ज्या काही नवीन गोष्टी येतात मार्केटमध्ये ते जे स्टॉल्स असतात तिथंसुद्धा लोकांची गर्दी होते. आणि तुम्ही जर बघत असाल तर हे जे स्टॉलला लोक बघत आहेत, आता हे सुविधा म्हणून जे स्टॉल्स आहेत तिथं सगळे बघितलं असेल तर सगळ्या प्रकारचे अवजारं वगैरे तुम्हाला बघायला मिळतात. म्हणजे छोट्या छोट्या वस्तू असतात शेतकऱ्यांना जे आपल्या रुटीनच्या कामामध्ये वापर वापरतात ते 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 सगळे मिळतात तिथं. आणि छोटे छोटे अवजारं राहतात शेतीच्या कामासाठी, त्या वस्तू गोष्टी आपल्याला उपयोगी पडतात. छाटणीच्या वगैरे असतात किंवा कोयता वगैरे असे सुद्धा या प्रदर्शनात तुम्हाला बघायला मिळतील. द्राक्ष बागेसाठी जे काही वस्तू लागतात वगैरे, काही तारा प्लॅस्टिक शेततळ्यांसाठी वगैरे त्याचे सुद्धा स्टॉल्स या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आलेले आहे. आणि प्लॅस्टिकचे जे कोटिंग वगैरे असतात किंवा प्लास्टिकचे जे हे असतात, आता हे बघा मधुबन नर्सरी सीताफळासाठी महाराष्ट्रात एक प्रसिद्ध नर्सरी आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. नर्सरीचे रोपंही अनेक शेतकऱ्यांनी लावलेले आहे आणि सीताफळामधून सुद्धा मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळत आहे. त्यानंतर हे देशी बियाणं जर बघितलं, अक्षय कृषी फार्म्स त्यांचे सगळ्या प्रकारचे देशी बियाणं आहे. गावरान ज्याला आपण गावठी बियाणं म्हणतो तर त्यालासुद्धा मागणी आता वाढत चाललेली आहे. लोक आता जुने पारंपरिक जे बियाणं आहे ते सुद्धा घेत आहेत, त्याचासुद्धा उपयोग शेतीमध्ये करताना दिसत आहेत.
आणि या शेती प्र जे प्रदर्शन असतात त्या प्रदर्शनाचा जे कॉलेजचे विद्यार्थी असतात किंवा शेतीचं शिक्षण घेणारे जी मंडळी असतात ॲग्रिकल्चरचे वगैरे, त्यांनासुद्धा त्याचा उपयोग होतो आणि ते सगळे हे प्रदर्शन बघताना तुम्हाला दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मोठमोठे जवळजवळ ए बी सी मोठमोठे हॉल आहेत आणि अतिशय उच्च क्वालिटीचं उच्च दर्जाचं प्रदर्शन आहेत. लोकांना चांगल्या सोयी सुविधा सुविधा वगैरे तिथं आहेत आणि लोक ते बघत आहेत, घेत आहेत. काही लोक काही वस्तूंची खरेदीसुद्धा करत आहेत. काही मंडळींनी खास या प्रदर्शनानिमित्ताने सूट ठेवलेली आहे. म्हणजे काही म्हणजे जर तुम्ही इथून काही एखादी वस्तू घेतली शेतीच्या संदर्भात असेल किंवा दुसरा काही प्रॉडक्ट असेल, त्याच्यामध्ये खास सवलत दिलेली आहे. त्या सवलतीचासुद्धा म्हणजे पूर्वनोंदणी करून लोक त्याचा लाभ घेताना दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल तुम्ही बघत आहात आणि त्या स्टॉलमध्ये म्हणजे एकच प्रकार नाही आहे, तर सगळे म्हणजे शेतीच्या संदर्भात जे मोटर असेल, पाईप असतील, खतं असतील, बियाणं असतील, सर्व प्रकारचे स्टॉल्स तुम्हाला इथं या प्रदर्शनात दिसतात. आता मयूर कोयता आहे, या कोयत्याला सुद्धा चांगली मागणी आहे आणि तो लोक खरेदी करतायत. आता लिजेंडसारखी कंपनी आहे, तिथं एक गर्दी, तर जवळजवळ सर्व स्टॉलवर शेतकरी बांधव गर्दी करताना दिसत आहेत. यावर्षी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असलं तरीही हे जे आधुनिक तंत्रज्ञान आहे, समजा शाळा कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा या स्टॉलवरून माहिती घेताना दिसत आहेत. कंपन्यांचे प्रतिनिधी आहेत ते या प्रदर्शनाबद्दलची माहिती शेतकऱ्यांना देत आहेत. अनेक व्हिजिटर हे प्रदर्शन बघण्यासाठी येत आहेत आणि सुसज्ज अशी जागा आहे जिथं कुठल्याही प्रकारची गर्दी होताना दिसत नाही. जसं आता एक कॅप्टन कंपनीचा स्टॉल आहे आणि बाहेर मोकळ्या जागेमध्ये लोकांना बघता येतं. सह्या सह्याद्री ॲग्रोव्हेटचा स्टॉल समोर दिसतोय आणि एवढंच नाही तर जे सोलरचे सुद्धा काही स्टॉल आहे ते म्हणजे ग्रीन एनर्जीसारखे काही स्टॉल आहेत आपल्या या प्रदर्शनामध्ये. आता प्रतिभा पॅकेजिंगचा स्टॉल आहे. कशा प्रकारे ट्रॅक्टरचे तर तुम्ही बघितले असेल, स्वराज ट्रॅक्टरचा स्टॉल आहे, महेंद्र ट्रॅक्टरचा आहे, आता सह्याद्री ॲग्रोवेटचा स्टॉल तुम्हाला दिसत आहे, तिथंसुद्धा शेतकरी माहिती करून घेत आहेत. आणि आता कुक्कुटपालन, बघ, केंद्रीय कुक्कुट विकास जी संस्था आहे, अशा अनेक गोष्टी लोकांना माहिती नसतात आणि ती मंडळी येत आहेत का तिथं त्या कोंबड्यांचे वेगवेगळे प्रकार, कुठल्या जातीच्या कोंबड्या, ते सगळ्या प्रकारचे काही अनुदान योजना असतात त्याचीसुद्धा माहिती या मोठ्या भव्य स्टॉलवरून लोक घेताना दिसत आहेत. छोटे मोठे भरपूर स्टॉल आहेत. आता हा एक स्टॉल आहे अतिशय महत्त्वाचा आहे, कारण शेतकऱ्यांना जे जे काही गायांसाठी दूध देण्यासाठी जे काही चारा वगैरे करतात घरच्या घरी आपल्याला ब बनवता येतो, असेसुद्धा काही स्टॉल्स आहेत.
कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना, म्हणजे ज्यांच्याकडे जागा कमी आहे, दुग्ध व्यवस्थापन वगैरे त्यांच्यासाठी सुद्धा उपयोगाचे आहेत. इतर जे काही स्टॉल आहेत त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्याचे जे प्लॅस्टिक असतील किंवा काय म्हणतो आपण त्याला छोटे मोठे हत्यारं असतील शेतीचे वगैरे, तर ते सुद्धा तिथंसुद्धा लोक विक्री म्हणजे होत आहे, तिथंसुद्धा लोक घेत आहेत. म्हणजे चांगल्या प्रकारे जे स्टॉलची रचना वगैरे केली, ग्रीन एनर्जीचा स्टॉल आहे, बायोगॅसचा वगैरे, तो सुद्धा अतिशय दरवर्षी तो स्टॉल असतो. तिथं शिंदे माहिती देतात आणि त्यांनी चांगलं त्यांचा विस्तार आणि लोकांमध्ये त्यांनी एक विश्वास निर्माण केलेला आहे. त्यामुळे ग्रीन एनर्जीच्या स्टॉलवरसुद्धा लोक आवर्जून गर्दी करताना दिसतात. नर्सऱ्यांचे सुद्धा स्टॉल आहेत या बरेच ते फुलझाडांच्या नर्सऱ्या छोट्या मोठ्या, तर एम आर एफचा स्टॉल आहेत, टायरांच्या बऱ्याच कंपन्या आहेत त्यांच्या, त्यासुद्धा या स्टॉलमध्ये म्हणजे इथं स्टॉल लावलेले आहेत. आता हे घरच्या घरी तेल काढता येतं, म्हणजे आज बघितलं असं अनेक आजार आहेत, त्या आजारांवरती म्हणजे सोल्युशन म्हणून हे छोटे मोठे जे हे आहेत, काय म्हणतो आपण त्याला, ॲपरेटस आज लोक घेत आहेत, खरेदी करतायत. त्याच्यानंतर ही नर्सरी जर बघितलं तर फुलझाडांच्या नर्सरी जे आरोमॅटिक आणि ऑर्नामेंटल प्लांट, औषधी आणि सुगंधी वनस्पतीचा स्टॉल आहे, ओम गायत्रीचाच आहे. त्यांची जशी भाजीपाल्याची नर्सरी आता त्यांनी हे सुद्धा सुरू केलेले आहे आणि ते सुद्धा आता रोपं लोक विकत घेत आहेत. औषधी सुगंधी वनस्पती लोक घराच्या गच्चीवर किंवा शहरी लोकसुद्धा घेतात. आता हे बघितलं टायरच्या कंपन्या आहेत मोठमोठ्या, ट्रॅक्टरच्या कंपन्या आहेत, तर तिथंसुद्धा गर्दी होताना दिसत आहे. लकी ड्रॉ ठेवलेले असतात, त्या छोट्या मोठ्या काही बक्षीसं असतात. तिथं ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहेत शेतकरी, त्यांच्यासाठी काही लकी ड्रॉ इथं ठेवलेला आहे काही कंपन्यांनी वगैरे, आणि लोक ते कंपन्यांचे ते टायर आहेत, जे के टायर वगैरे त्यांनी ठेवलेले आहेत. आता हे जर बघितलं असेल नांगर वगैरे ट्रॅक्टरचे जे अवजार आहेत त्या स्टॉलवरसुद्धा गर्दी तुम्हाला दिसून येईल. म्हणजे बळीराजाचा स्टॉल आहे, सानप ब्रदर्सचा जर स्टॉल बघितला असेल तर तिथं सगळ्या प्रकारचे अवजारं भेटतील. नाशिकचीच कंपनी आहे आणि त्यांनी अल्पावधीतच त्यांचे जे काही वेगवेगळे शेती उपयोगी नांगर असतील, रोटोव्हेटर असेल, ते मोठ्या प्रमाणावर सानप ॲग्रोचे सगळीकडे लोक शेतकरी घेताना दिसत आहेत. आणि दरवर्षी हा सुद्धा स्टॉल कृषी प्रदर्शनामध्ये असतो आणि त्यांनी संशोधनातून बऱ्याच नवीन नवीन अवजारं तयार केलेली आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना ज्या गोष्टीची गरज असते त्या गोष्टी या सानप ॲग्रो मशिनरीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि एकंदरीतच जर प्रदर्शन तुम्ही बघितलं असेल तर चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स या प्रदर्शनामध्ये आहे. संजय न्याहारकर, साहिल न्याहारकर, त्याच्यानंतर नितीन मराठे यांनी हे प्रदर्शन भरवण्यासाठी अतिशय परिश्रम घेतलेले आहेत. जबाबदारीने करतात, सगळ्या सुविधा उपलब्ध होतात आणि एक विश्वासार्हता या कृषीथॉन प्रदर्शनाने मिळवलेली आहे. आणि ते जर आपल्याला या याच्यामधून दिसतं. आता हे बघा, सोलरचे काही स्टॉल आहेत, कारण आता सोलरला फार महत्त्व आलेलं आहे आणि घरगुती जे, जे एनर्जी निर्माण करणे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सोलारची जी नीड आहे आज शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर किंवा शहरामध्ये सुद्धा, तर त्या स्टॉलवर सुद्धा लोकं माहिती घेताना दिसत आहेत. आणि बऱ्याच सोलारच्या कंपन्या जर बघितल्या असेल तर तुम्हाला इथं ह्या प्रदर्शनामधून बघायला मिळतील. असं अतिशय सुंदर प्रदर्शन. जशी नाशिकची वेगवेगळ्या प्रकारची ओळख आहे, ग्रेप सिटी आहे, औद्योगिक नगरी आहे, आध्यात्मिक नगरी आहे, तसे आता एक कृषी प्रदर्शन ही सुद्धा एक ओळख या कृषीथॉनने नाशिक शहराला किंवा नाशिक जिल्ह्याला, तसं म्हटलं तर पूर्ण महाराष्ट्र भारतभर कृषीथॉनचं एक नाव झालेलं आहे. आणि विश्वासार्हता असल्यामुळं अनेक लोक येतात, प्रदर्शन बघतात, वेगवेगळे तुम्ही स्टॉल आहेत ते बघतात. आणि एवढंच नाही तर त्याबरोबर जे काय टू व्हीलर फोर व्हीलर ज्या गाड्या आहेत किंवा इलेक्ट्रिकल गाड्या आहेत त्यांनासुद्धा लोक पसंती देतात आणि लोक बघत आहेत. त्यामुळं अशा टू व्हीलर फोर व्हीलर गाड्यांचेसुद्धा स्टॉल्स या कृषी प्रदर्शनामध्ये आहेत. काही ज्या हायब्रीड गाड्या आहेत, ज्या ॲडव्हान्ट अस ॲडव्हान्टेज असलेल्या काही गाड्या आहेत, इलेक्ट्रिकल गाड्या आहेत, त्यासुद्धा या प्रदर्शनामध्ये मांडलेल्या आहेत. एकंदरीतच हे प्रदर्शन म्हणजे यशस्वीरित्या झालेलं आहे आणि अशा प्रदर्शनांची खरोखर गरज आहे. आणि हे प्रदर्शन अनेक मंडळी बघत आहेत. आणि बघ आता तुम्ही बघत असाल की औषध फवारणीचं जे काही ट्रॅक्टर आहे तुम्ही बघत आहे, याला तर फार डिमांड आहे आणि डायरेक्ट प्रात्यक्षिक हे या वर्षाच्या प्रदर्शनाचं खरं म्हणजे खास वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर थोडेफार काही स्टॉल आहेत, प्रक्रिया उद्योगाचे आहे, काही महिला बचत गटांचे काही आहेत, काही शासनाचे स्टॉल्स आहेत, काही खरेदी विक्री वगैरे लोक करताना तिथं दिसत आहेत. तर मंडळी, जे काही शेतकरी मंडळी या प्रदर्शनाला यंदा येऊ शकले नाही आणि त्यांना हे प्रदर्शन बघता यावं त्यांच्यासाठी खास आमची माती आमची माणसं या चॅनलतर्फे हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर मंडळी, हा जो व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर का नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच शेतीबद्दलची वेगवेगळ्या प्रकारची माहिती असतील, पार लागवडीपासून तर मार्केटिंगपर्यंत विविध पिकांची माहिती असेल, सर्व गोष्टी तुम्हाला या आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला मिळतील. आणि जे काही आपले जवळची मंडळी आहेत त्यांनासुद्धा ही जी माहिती आहे किंवा हे कृषी प्रदर्शन बघितलं नसेल त्यांना नक्की फॉरवर्ड करता करा, सर्व करा. धन्यवाद.